मित्रांनो, प्रत्येक जातीमध्ये, धर्मामध्ये अनेक असे महापुरुष होऊन गेले आणि त्यांच्या विचाराचा, आचाराचा, एकात्मतेचा कुठंतरी समाजामध्ये प्रसार व्हावा, प्रसार व्हावा यामुळं अनेक महापुरुषांचे राष्ट्रीय स्मारकं उभारल्या गेले, पुतळे उभारले गेले. उपयोग होता की कुठंतरी येणाऱ्या पिढीसाठी हे पुतळे किंवा स्मारकं एक दिशादर्शक ठरतील, त्यांनी जे घालून दिलेले विचार आहेत त्याचा कुठेतरी प्रसार होईल आणि राष्ट्रीय एकात्मता नांदेल. पण आम्ही आजकाल या पुतळ्यांचा एक आधुनिक असा वेगळाच उपयोग चालू केला. मग ते कुठल्याही जातीचे महापुरुष असो किंवा त्यांचे स्मारक असो, आम्ही हे महापुरुष वाटून घेतले. काही लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांना वाटून घेतलं, काहींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाटून घेतलं, काहींनी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना प्रायव्हेट लिमिटेड केलं, काहींनी महात्मा ज्योतिबा फुले यांना एक स्वतःच्या डिपार्टमेंटमध्येच घेतलं. आणि फक्त महापुरुषांचा उद्देश वेगळा होता, पण आम्ही फक्त आता या महापुरुषांचा उपयोग फक्त आमची काही राजकीय पोळी, राजकीय स्वार्थ, जातीय तेढ निर्माण करणे यांच्यासाठी आम्ही हे महापुरुष वाटून घेतले. खूप दुःखाची गोष्ट आहे. ज्या महापुरुषांनासुद्धा वाटलं नसेल की आधुनिक काळामध्ये आमचा उपयोग असा होईल, आम्हाला लोक प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारखं करतील आणि आमच्या नावाचा वापर करून जातीत भांडणं लागतील, कुठंतरी राष्ट्रीय एकात्मतेचा भंग करतील. खरोखर दुःखाची गोष्ट आहे. प्रत्येक महापुरुष हा कोण्याच विशिष्ट वर्गाचा नव्हता, तो पूर्ण भारत देशाचा होता. आणि जे भव्य आहे, मंगल आहे, दिव्य आहे, त्यांच्या विचाराची साधना त्यांनी जन्मभर केली आणि आपल्या देशाचं नाव कुठंतरी उंचावर जावं त्यांच्यासाठी त्यांनी पूर्ण जीवन वाहून घेतलं. आणि त्याच विचारासाठी पहिल्या पायल्यानं आम्ही हे पुतळे, स्मारकं निर्माण केले. पण खेदाची गोष्ट आज अशी झाली की पुतळे बिचारे त्याला काय करणार, आम्ही यांचा उपयोग फक्त भांडणासाठी केला. याच्यात राजकारणाचा सुद्धा हात आहे. पण आपण आता विचार करायला पाहिजे की ते महापुरुष कुठल्याच जातीचे नव्हते, कुठल्याच पंथाचे नव्हते, कुठल्याच धर्माचे नव्हते, फक्त एका मानवता धर्माचे पाईक होते. पण आम्ही त्या पुतळ्यांचा उप उपयोग करून आज आमचंच नुकसान करून घेत आहोत. बंधुभावाला तडा यामुळं चालला आहे. सर्व भारतीय माझे बंधुभाऊ आहोत या आम्ही प्रतिज्ञेमध्ये म्हणतो. पण आणि हा संदेश पुतळ्यांनी महापुरुषांनी सुद्धा दिलेला होता. पण आज आम्ही ती पायवेट पायवाट दुसर करून टाकली आहे. आम्ही वेगळ्याच वाटेनं या पुतळ्यांचा, स्मारकांचा म्हणजेच महापुरुषांचा एक आधुनिक उपयोग करून घेत आहोत. म्हणून मित्रांनो, राजकीय लोकांचं वेगळं आहे, त्यांचं जाऊ द्या, पण आपण हे पुतळे, त्यांचे आचार घ्या, विचार घ्या, सर्व आपण एक आहोत. त्यांच्या आचारात विचाराचा विचार करून तो विचार आपल्या डोक्यात घेऊन आपण राष्ट्रीय एकात्मतेकडे चालूया, बंधुभाव वाढवूया आणि जेणेकरून त्यांनी जे आपल्याला स्वातंत्र्य दिलं, चांगले विचार दिले, ते पाळून आम्ही आमचं जीवन सुंदर करू करूया. म्हणून मित्रांनो, पुतळ्यांचा जो राष्ट्रीय आधुनिक उपयोग आमच्या भांडणासाठी आम्ही करत आहोत तो सोडून द्या आणि खरोखरच त्या पुरुषांचा आचार विचार कुठलीही जातपात धर्म पंथ न आणता पुढं घेऊन जाण्याचा संकल्प करूया. एवढाच या माझ्या व्हिडिओमधून एक संदेश आहे, सांगणं आहे. तर मित्रांनो, खरोखर आता आपण या स्मारकांचा उपयोग खरोखर भांडणासाठी करत आहोत ना, तर जर हे खरं असेल किंवा खरं म्हणजे ते आपण सोडून द्यायच्या विचाराशी तुम्ही सहमत असाल तर माझ्या व्हिडिओला इतर ठिकाणी शेअर करा, लाईक करा, तुमच्या काही असतील तर कमेंट करा आणि तुमच्या कानडीच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.